पश्चिम आणि उत्तर भारतात उन्हाची काहिली कायम आहे. उत्तर भारतात बहुतांश ठिकाणी पुढचे 3 दिवस उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात आज कोल्हापुरात आणि शहरात दुपारच्या सुमारास मेघगर्जना, वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. ज्योतिबा डोंगरावर विजाच्या कडकडाटासह वादळी पाऊस झाला. तसंच ज्योतिबा रोडवर अनेक झाडं उन्मळून पडली. त्यातलं एक झाड चारचाकी वाहनावर कोसळलं, तर कसबा बावडा वडणगे रस्त्यावर झाडांसह विजेचे खांबही कोसळले. तसंच इथल्या स्मशानभूमीचं छत देखील वाऱ्यानं कोसळलं. वाशिम जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून अवकाळी पाऊस सतत सुरू आहे. आजही काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अनेक भागात झाडं उन्मळून पडली आहेत. सततच्या पावसामुळे जमीन ओली झाल्यामुळे शेतीतील नांगरणी, वखरणी यांसारखी कामं खोळंबली आहेत. जिल्ह्यात राधाकृष्ण नगर परिसरात झाडावर घराची फांदी कोसळल्यानं घराचं मोठं नुकसान झालं आहे. तर बुलढाण्यात खामगाव तालुक्यात पळशी इथं वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. राज्यात पुढील 2 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जना, वादळी वारे, विजांचा कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तर याच काळात कोकणात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे.